शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण माझ्या शेतीच्या प्रयोगाच्या विसाव्या भागामध्ये अशा दोन नवयुवकांना भेटणार आहोत की ज्यांनी की सोयाबीन पेरणीच्या पद्धतीमध्ये ज्या अडचणी येतात आणि त्याच्यावर मात कशा पद्धतीने आपण केली पाहिजे किंवा आपल्याला गरज जशी आहे त्या गरजेवर आधारित तंत्रज्ञान कसं आपल्या शेतीमध्ये राबवलं गेलं पाहिजे याविषयी त्यांनी जे काही जुगाड तंत्रज्ञान केलेलं आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आज आपण मोजे देवधानोरा या गावात आलेलो आहोत आणि आपण त्या दोन तरुण शेतकऱ्यांना भेटणार आहोत. तुम्ही आपली ओळख करून द्या.
मी रामानंद अंबादास गाडगे, राहणार देवगाव.
पांडुरंग महादेव गाडगे.
आता हे जे तुम्ही जुगाड केलेलं आहे ह्या जुगाडाची तुम्हाला कल्पना कशी सुचली?
साहेब, आपल्या शेतामध्ये आपण ज्यावेळेस वेगवेगळे प्रयोग करण्याचा प्रयत्न करत असतो, छोटे मोठे लहान मोठे प्रयोग, मग त्यामध्ये आपण आता सोयाबीन टोकन करण्याची पद्धत आपल्याकडे आली. मग सोयाबीन टोकन करण्याला लागताना आपण ते हातानं टोकन करतो, हातानं टोकन.
बरोबर. हा,
मग ते हातानं टोकन करताना ते आपल्याला त्रास होतो, समजा तो ढकलायला करायला दुखतात, त्रास होतो.
ढकली त्याच्यामध्ये हात वगैरे हे थोडंसं.
मग थोडा डोक्यामध्ये यांच्या अशी आली की याला आपण बैलाच्या साह्यानं वाढता येतंय का हे थोडं बघू. मग त्याच्यानुसार यांनी थोडा डोक्यात आयडिया करून हे थोडं असं हे आपण यंत्र बनवलेलं आहे.
मग आता ही ज्यावेळेस आपण हे सगळं लोखंडी आहे, बरोबर आहे, मग ह्याला आता वजनदार झाला असेल ही.
हो हो नाही साहेब, हे जे आहे का हे लाईट वेट आहे पूर्ण.
हा,
हे आपण एका हातानं पण असं उचलू शकतो, एका हातानं पण उचलू शकतो.
पूर्ण लाईट वेट आहे. अच्छा, ओके. हा
आणि ते तिथून पुढं जे आहे हे आणि हे हे अटॅच नाही साहेब, हे फक्त इथं इथून याला फ्लेक्सिबल केलेलं आहे जेणेकरून यांना जमिनीत जावं आणि हे आपला बॅलन्स ठेवावा.
हा हा ओके. हा हा. आता ही जी चाक आहे ह्या चाकाचा उद्देश काय आहे जोडण्याचा?
हो, या चाकाचा उद्देश एकच की चाक लावल्यामुळं एकतर <clears throat> आपल्या बैलांना ओढण्यासाठी त्रास कमी होतो, दुसरी गोष्ट आपण तिथं बसून ही बैल हाकू शकतो, आणि तिसरी गोष्ट या चाकामुळं ज्या आपल्या दोन लाईनी पडणार आहेत, आपली जी पहिली टिपण होती ती टिपण अशी इकडे इकडे करत होती, आणि या चाकामुळं या दोन लाईनीतलं अंतर असं कंटिन्यू ती सेम राहणार, त्यामुळं इकडे तिकडे होणार नाही.
हम्म हम्म हा हा ओके ओके. हा हा, कंटिन्यू सेम राहणार आहे. ओके, अच्छा. हा, बरं, आता ही जे तुमचं हे तीन एकरचा प्लॉट तुम्ही आज केलाय, आज जवळपास माझ्या माहितीप्रमाणे दीड वाजल्यापासून तुम्ही पेरायला चालू केलं असं सांगितलं तुम्ही.
हो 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 हो.
आतापर्यंत बी किती पडलं याला?
आतापर्यंत बघा साहेब, आपण पंचवीस किलोची बॅग आणली होती, पंचवीस किलोची बॅग, आणि वरतून एक दहा किलोच्या आसपास बी आपण पस्तीस किलोच्या दरम्यान आपल्याला बी या ठिकाणी लागलं.
हम्म म्हणजे पस्तीस किलोच्या दरम्यान बियाणं पडलं. बरोबर. जर ही समजा तुम्ही हाताने जर ढकलून केलं असतं तर तुम्हाला किती वेळ लागला असता?
साहेब याला नाही म्हणलं तरी साहेब तीन दिवस तरी गेले असते माणसाला ढकलायला.
तीन एकरला म्हणजे एका एका दिवसात
एका माणसाला एका एक एकर ढकलू शकतो साहेब माणूस, सरासरी एक एकर ढकलू शकतो, करू शकतो करू शकतो.
सरासरी एक एकर म्हणजे चांगल्या एफिशियन्सी मध्ये करू शकतो. अच्छा, ओके.
हम्म.
का आपण चलून बघायचं का थोडंसं कशा पद्धतीने?
हा चालेल चालेल.
चला बरं.
साहेब, ज्यावेळेस वळवताना उचलताना आपण बांधाच्या कडेला ज्यावेळेस येतो त्यावेळेस याला असं उचलून धरण्यासाठी पण सोपं जातं.
हा. हम्म.
त्यासाठी आपण याला लाईट वेट केलेला आहे.
अच्छा, ओके.
त्यामुळे वळवून बैल दुसऱ्या शरीरावर घालताना किंवा दुसऱ्या काकडीमध्ये घालताना आपल्याला त्रास होणार नाही.
हम्म. आता मला अजून एक सांगा, अं, जर समजा आता ही सरी तुमची चार फुटाची आहे, बरोबर आहे?
हो हो
चार फुटाची असल्यामुळे तुम्हाला अठरा इंची दोन ओळीतलं अंतर ठेवण्याचं जमलंय.
हो हो हो
जर माझी अं, सरी जर समजा तीन फुटाची असेल तर त्यावेळेस कसं ही मॅनेज करायचं?
हो साहेब, फक्त एकच आहे, याला तसं मॅनेज करता येतं, कारण ते आमच्या नंतर डोक्यामध्ये आलं.
हा.
इथं आपण आणखीन एक एक इंचाची होल मारले का नंतर आपण ही मशीन आत जुळवू शकतो आणि जेणेकरून यातलं अंतर आणखीन कमी करू शकतो.
हम्म. जुळवू शकतो. आणि ही आता ही जी आहे, ही जी होल आहे ती किती इंचापर्यंत वाढवू शकतो आपण?
हम्म. हा, हे ही आपण जास्तीत जास्त चोवीस इंचापर्यंत वाढवू शकतो.
अच्छा, हा, दोन दोन इंचाने आपण वाढवू शकतो.
जसे की अठरा, वीस, बावीस आणि चोवीस, दोन दोन इंचाने आपण वाढवू शकतो,
म्हणजे ज्यावेळेस आपण कोळपणी करायची तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला काही अडचण येणार नाही.
अडचण येणार नाही.
अच्छा, ओके.
हा.
तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघितलं की बाबा अं, ह्याला काही वेगळं टेक्निक लागलेलं नाही किंवा वेगळं संशोधन केलेलं नाही किंवा वेगळं कुठून काही आणून विकत आणून काही गोष्टी केलेल्या नाहीत. सगळ्या ह्या गोष्टी आपल्या घरी असणाऱ्या गोष्टी हे केलेल्या आहेत. ही चाक आहेत, ही मोटरसायकलची चाक आहेत, जे की आपण काढून अं, ही संपल्यानंतर त्याचं आयुष्य संपल्यानंतरची चाकं वापरलेली आहेत.
हो.
आणि हे पण हे घरचंच लोखंड आहे, सगळं लाईट वेट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक कल्पनाशक्तीला वाव दिला आहे. आणि ही कल्पनाशक्तीला वाव दिल्यानंतर कशा पद्धतीने आपण खर्चात बचत करू शकतो याचं उदाहरण दिलं. आता ही तीन एकरला सरासरी तीस किलोच्या हिशोबाप्रमाणे बियाणं लागलं असतं नव्वद किलो, परत ह्यांचं लागलंय की ते पस्तीस किलो, म्हणजे किती बियाण्यामध्ये फरक पडला तर तिथं बचत झाली. दुसरी गोष्ट, एकरी एक एक एकर आपला होत होता एका माणसाच्या याला, तर आज तीन एकर झाले. म्हणजे दुपारनंतरची गोष्ट, म्हणजे इथं मजुराच्या खर्चामध्ये सुद्धा बचत झाला, म्हणजे बियाण्यामध्ये बदल बचत झाली, मजुराच्या खर्चामध्ये बचत झाली, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बैलाचा त्रास कमी झाला आणि माणसाचा त्रास पण कमी झाला. अशा पद्धतीने हे जुगाड केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं वेग आपल्या आपल्या कल्पनाशक्तीला वाव देऊन शेतीमध्ये असं जुगाड तंत्रज्ञान आणून जर शेती केली तर मला असं वाटत नाही की शेती ही घाट्यात जाईल, शेती ही शंभर टक्के फायद्यातच येईल. अशा पद्धतीचा वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा अवलंब करून शेती करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.